Hi friend, आज आपण आलो आहे गोवा हायवे या ठिकाणी मटका, फेमस मटका मटन या ठिकाणी hotel Patil palace family restaurant या ठिकाणी फेमस मटका मटन आहे. बघूया त्यांची रेसिपी पूर्ण कशा आहे, कशा आहे त्यांची स्टाईल, विलेज स्टाईल मटका मटन या ठिकाणी मिळतं. बघूया त्यांचं हॉटेल या ठिकाणी hotel Patil palace garden Matka mutton. Hi friend, MH food diary महाराष्ट्राची खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहे या ठिकाणी हॉटेल पाटील मटका मटन. जाणून घेऊया त्यांच्याकडून कसे आहे यांची मटका मटनची प्रोसेस.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार सर. या सर, तुमचं नाव काय?
मी विश्वनाथ गोविंद वाळुंज.
ओके, तर आपल्या या ठिकाणी मटका मटन स्पेशल आहे.
हा स्पेशल आहे, मटका मटन स्पेशल आहे.
हे ऍक्च्युली मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये कुठे भेटत नाही दुसऱ्या ठिकाणी मला वाटतंय.
नाही, कुठेच भेटणार नाही.
हा,
आमच्याकडे ही स्पेशल रेसिपी आहे मटका मटनची.
ओके, अच्छा
आणि आम्ही ही चुलीवर बनवलं जातं, हे मटका मटन चुलीवर बनवलं जातं मटका मटन.
अच्छा, चुलीवर बनतंय मटका मटन.
आणि याची स्पेशालिटी खाल्ल्यानंतर कस्टमर एकदम खुश होऊन जातं इथे.
हा, खुश होऊन जातंय.
हा, तुम्ही एखाद्या कस्टमरची तुम्ही इंटरव्ह्यू घेऊ शकता.
ओके, आणि आपण बघूया कशी बनते मटका मटन याची प्रोसेस पूर्ण रेसिपी
ओके. हा
मस्त थापाजी.
कशी आहे.
हा.
नमस्कार, माझं नाव मानबहादूर आहे.
चला, तुमचं नाव काय? अच्छा, ओके,
मी नेपाळतून आहे. तो आता कसं आहे, इथं आपलं हे पनवेल सिडूर हायवे, गोवा हायवेला इथं आपण नवीन हॉटेल चालू केलं आहे.
हा हा,
इथंच स्पेशालिटी आपला मटका मटन आहे.
अच्छा,
मटका मटनचं आपलं तिकडे ते चंपारणचं मटन सांगतात, ते पटना में.
हा हा,
तो ये जो यहाँ पे सेठ लोग है वो भी पटना का लोग है, तो उन्होंने स्पेशल यहाँ पे मटका मटन चालू किया है.
अच्छा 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 अच्छा
तो अपन वो चीज के लिए अभी अपन मटका मटन आप लोग को देखा रहा है.
अच्छा, हा हा, बोकडाचे मटण, हा, ओके, हा,
तो देखिए, ये अपना मटन है, बोकडाचे मटन, प्युअर बोकडाचे मटन आहे, 1 किलो आहे. आता ही जोवर मसाला घालणार आहे, बघा, हे आपला अक्का लसूण. हे सगळं लोकांना आता कसं आहे, मराठी लोक कोणी असू त्याला आवडत, मटनवर टाकले ना लय टेस्ट, लय चव असतो हे लसूणचा, अक्का लसूणचा.
ओके, हा हा हा, सगळं अख्खा लसूणचा, अच्छा
तिच्यानंतर मी टाकतो 2-3 होल मिरची, फ्लेवरसाठी बरं असतं त्याला.
अच्छा, हा,
ते सगळं कोणी कोणी ते अक्का मिरची बी खातात.
ओके,
हे आपला काश्मीरी मिरची पेस्ट पावडर आहे, हे कलरसाठी टाकतो आपण, जास्त नाही, आपण थोडीशी ही आपला कलर मिरची टाकलेली आहे, हा 1.5 चमच.
काश्मीरी मिरची पावडर, ओके, म्हणजे किती चमच? एक दीड चमच, दीड चमच.
हिच्यानंतर आपलं हे काय आहे, जाईपत्री है, जायफळ. हे जायफळ याला कसं आहे, मटनला गलवतो, हे शिजवायला लई मदत करतो.
जायफळ, अच्छा, ओके ओके,
याला कंपल्सरी
अच्छा, म्हणजे इझिली शिजतं एकदम जायफळनी. लक्षात ठेवा, जायफळ त्याच्यामध्ये बारीक आपल्याला कुटून टाकायचा, जेणेकरून मटण शिजायला खूप मदत होते. ओके.
खूप खूप मदत होते.
हा,
तिच्यानंतर हे माझा मसाला आहे स्वतःचा, मी हातावर केलं गरम मसाला आहे आपला.
अच्छा, ओके
हे आता माझा स्पेशल मसाला आहे. आता हे टाकून राहिलं बघा, हे डेढ़ चमच आहे, 1.5 चमच.
ओके. 1.5 चमच हे यांचा स्पेशल एक गरम हाताने बनवलेला मसाला आहे. मसाला बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल किती छान प्रकारे मसाला आहे. अच्छा, ठीक आहे.
त्याच्यानंतर मी आता दाल हे खाडे मसाला टाकून राहिलो हे फ्लेवर साठी.
आता हे खडे मसाले आहेत. ओके ओके. काय काय आहे ह्याच्यामध्ये खडे मसाल्यामध्ये?
याच्यामध्ये दालचिनी है, स्टार है, जायपत्री है, तेजपत्ता है, लौंग है आणि इलायची, ग्रीन इलायची, हे सगळं आहे.
ओके, हा, ओके. और इलायची आहे. ओके, हा, हे सगळं खडे मसाले टाकले.
त्याच्यानंतर आता माझं कसं, हे आपला कांदा आहे,
हा, बारीक चिरलेला कांदा.
कांदा
कांदा कांदा किती टाकायचा अंदाजे तरी?
याला 1 किलो मटणावर अर्धा किलो प्याज टाकायचा आहे.
ओके, अर्धा किलो टाकायचा.
जास्त बी टाकलं तर स्वीट असतं, त्याला अर्धा किलो टाकावं लागतं.
ओके ओके.
त्याच्यानंतर हे जिंजर गार्लिक पेस्ट, मी आला लसूण पेस्ट, माझं एकदम गावठी पद्धतीचे आहे.
आलं लसूण पेस्ट.
तुम्ही एकदा येऊन इथं बघा, टेस्ट करा.
हो हो, नक्की नक्कीच. एकदम मस्त असं गावठी पद्धतीचं बनतं. Hotel palace Shirdhon ना, शिरडून या ठिकाणी गोवा हायवेला या ठिकाणी खूप छान प्रकारे बनतंय.
Patil palace शिरडून शिरडून
आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. MH Food Diary, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती.
बर.
आता हे आपण काय ऍड केलेलं आहे?
ये थोडा कश्मीरी पेस्ट आहे, काश्मीरी चिल्ली पेस्ट आहे,
अच्छा, काश्मीरी चिली पेस्ट हा आपण स्वतः ग्राइंड केलेली.
स्वतः ज्ञान केले तर स्वतः सगळं जास्त.
अरे वा वा. ओके.
हे आपला कस्तुरी मेथी आहे, फ्लेवर साठी लय भारीच लय फ्लेवर आते कस्तुरी मेथी.
कस्तुरी मेथी, कस्तुरी मेथीने. ओके.
त्याच्यानंतर मी टाकतो नमक.
नमक एकदम महत्वाची गोष्ट, नमक.
नमक आपले कसं स्वादानुसार टाकायचं आहे, 1.5 चमच नमक. त्याच्यानंतर मी हल्दी 1 चमच टाकू राहिलं, हल्दी 1 चमच थोडीशी जास्ती काय प्रॉब्लेम नाही.
ओके, हल्दी. हा, ओके
त्याच्यानंतर आपला हे धनिया पावडर आहे, हे सगळं आपण इथं हातात पिसलेली आहे, हातात पिसलेली आहे, आपण एका दुकानातून आणत नाही.
ओके. हातानच पिसलेले सगळे.
हे आपला धनिया पावडर आहे.
ओके, हा हा.
त्याच्यानंतर आपला हे किचन किंग मसाला आहे, 1 चमच Kitchen king मसाला,
अच्छा, हा kitchen king. Okay, kitchen king, Everest kitchen king.
Everest, सगळं आपण एव्हरेस्ट करतो.
Okay
त्याच्यानंतर आपल्या हातात बनवले तर जिरा पावडर, फ्राय pan घेऊन आपण भुललेली आहे, जिरा पावडर आहे हे.
okay okay. हा हा हा,
आपण ते दुकानाचं लई कमी यूज करतो, पण कधी कधी असं लागले तर करतो, नाही तर आपण इथं जास्त इथं हातच बनवतो, हातच बनवतो.
हातानेच बनवता. ओके
हे आपला सगळा मसाला झालेली आहे, किचन किंग मसाला, धनिया पावडर आणि जिरा पावडर, हळद.
ओके. हा, जिरा पावडर. ओके, हा,
त्याच्यानंतर आपला युपीची स्टाईल आपला राई तेल टाकायचा. कुणी कुणी लोकांना कसं आहे माहिती आहे, ते राई तेल आवडत नाही.
राई तेल. अच्छा, हे काय राई तेल?
हे प्युअर राई तेल आहे, आपण ते बदलीचे यूज नाही करत, आपण स्वतःचे पटना लोकांना आपल्या घरातून मागवतोय, तिथून पटनातून डायरेक्ट इथं आपला कॅनवर मागवतात.
ओके, हा हा, ओके, तिथून मागव. हा, ओके ओके ओके.
हे प्युअर राईचं तेल आहे,
आणि ज्यांना समजा राईच्या तेलामध्ये नाही आवडतं तर ते दुसरं तेल कोणतं?
ते आपल्या सूर्य, ते सूर्याच्या
सॉरी, अच्छा अच्छा, जमिनी.
जमिनी ते आपण यूज करतो, बनवू शकतात.
ओके, त्याच्यामध्ये करू शकता. ओके.
आता बोला.
असं याला गरम करून टाकावं लागतं, पण ते असं टाकलं तर वास येतो.
ओके,
याला गरम चांगलं, हा
गरम करायचं व्यवस्थित आणि मग ऍड करायचं, थंड अजिबात नाही टाकायचं.
नाही नाही, थंड टाकायचं, थंड तर वास येईल.
ओके Okay okay.
आता याला मी सगळं मिक्स करतो माझं.
आता हे एकदम मस्त पैकी आता मिक्स करायचं.
हा मिक्स, असं मिक्स करतो मी.
ओके,
हिच्यावर जास्त मसाला नाही, काय नाही, एकदम हेल्दीसाठी एकदम नॉर्मल बनतात, पण टेस्ट बरं असतं.
हो हो, हा
ते डायरेक्ट चुलीवर बनणार आहे.
टेस्ट एकदम
आता मटक्यावर टाकून डायरेक्ट चुलीवर अर्धा तास लागतो, अर्धा पावणे तास.
चुलीवरती एकदम एकदम व्यवस्थित मसाला, जेणेकरून कुठलाही त्रास होणार नाही आणि काही नाही. हा
नाही नाही नाही, बाकी लोक कसे ते उलटा सुलटा मसाला, अजिनोमोटो, मॅगी ट्यूब सगळं घालतं, पण आपल्याला 100% सांगतो, आपण हे मॅगी ट्यूब, अजिनोमोटो याला यूज करत नाही, अजिबात यूज करत नाही,
हा, अच्छा अच्छा, अजिबात अजिबात नाही. त्यामुळे कोणताही त्रास आणि अशा काही गोष्टी होण्याची काय.
काय नाही, तर काय प्रॉब्लेम नाही.
आणि एकदम चुलीवरती बनणार आहे. नवी मुंबई मधून आपण गोवा हायवेला जाताना या ठिकाणी आहे हॉटेल पाटील पॅलेस. या ठिकाणी तुम्हाला याची मजा भेटणार आहे. चंपारण मटण ॲक्च्युली हे मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये सुद्धा आता मिळणार आहे तुम्हाला हे मटका चुलीवरतील मटण. मस्त आता मिक्स झालेलं, एकदम छान, एकदम मस्त रंग आलाय याला. मसाल्याचा आता याच्यामध्ये.
टाकला एकदम पूर्ण.
आणि मटक्यामध्ये पण तेल टाकणार ना?
जी जी, थोडं थोडं तेल टाकणार, खाली नंतर काय ना तर खाली लागतात म्हणून थोडी ते थोडा तेल टाकावं लागते.
हा हो, चिटकू नये म्हणून. म्हणजे आपण जे तेल जे वापरणार आहे अर्ध याच्यामध्ये आणि अर्ध त्याच्यामध्ये.
हा त्याच्यामध्ये,
ओके ओके ओके, म्हणजे दोन पळी याच्यात, दोन पळी त्याच्यात.
हा थोडे जास्त नाही, ते एक चम्मच तरी टाक, 1.5 चम्मच टाकले इथं, बस झालं.
एक दीड चमच मटक्यामध्ये तेल टाकलं आता, गरम गरम तेल.
जास्त बी टाकायचं नाही, कोणी कोणी लोकांना तेल आवडत नाही म्हणून जास्त आपण टाकत नाही इथं.
हा, टाकत नाही.
इथं जो बनतात तुम्ही इथं सगळ्यांना ओरिजिनल बनतात.
मस्त असं सर्व मटक्याला तेल स्प्रेड फिरवून घ्यायचं. हा ओके
हा आता मी इथं मटक्यावर मटण टाकतो.
ओके, आता हे मटक्यामध्ये भरायचं.
डायरेक्ट तुमचं समोर बनवले, तुम्ही येऊन बघू शकतो.
हा, तुमच्या समोर.
इथं येऊन एकदा टेस्ट करा.
आणि इथे या ठिकाणी मटका मटण पण आणि गावरानचं पण मटक्यामध्ये बनवून भेटणार दोघं.
भेटतो भेटतो भेटतो.
आणि कारण की आपल्या इथे गावरान कोंबडा डायरेक्ट इथे ठेवलेला आहे, तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही चॉईस करून घ्यायचा.
हा ते आहे, ते आपल्याकडे आहे.
अरे वा, म्हणजे आणि मटण सुद्धा तुम्हाला बनायच्या आधी कळतं की तुमचं मटण किती फ्रेश आहे, तुमच्या समोर बनणार. फक्त तुम्हाला ह्याच्यासाठी जवळपास अर्धा ते पाऊण तास, एक तास तुम्हाला वेट करायला लागणार, कारण की हे एकदम बनायला वेळ घेते.
बेल घेतो. अगर तुम्ही माझा इथं नंबर आपल्या बाहेर टाकले असेल ते नंबरवर फोन करून येऊ शकतो, येऊ शकतो.
हा, आधी फोन करून येऊ शकते की आम्हाला बा एवढ्या क्वांटिटीमध्ये पाहिजे आहे, 4 मटका 10 मटका जेवढे पाहिजे तुम्हाला तुम्ही बनवून ठेवणार.
हा एक जास्त प्राइस नाही, 1 किलो मटनचं आपल्याकडे फक्त 1580 रुपये आहे.
अच्छा, 1 किलोचं 1500 वा,
1 किलो पूर्ण मटन तुमच्या समोर काटा काटा करून तुम्हाला बनवून देणार आहे.
वजन करून. ओके
आता सगळा मटक्यावर टाकलेली, आता हे मटका कोयल्यावर जाणार आहे.
ओके,
आता बघा लोट ठेवायचं आहे आणि आपल्या चम्मच ये काय ढक्कन लेतो.
त्याला आता पूर्ण अर्धा तास.
बघा कशी मस्त अशी प्रोसेस आहे मटका चंपारण मटण या ठिकाणी बनण्याची हॉटेल पॅलेस. आणि नक्की या ठिकाणी येऊन तुम्ही याचा आनंद घ्या. खूपच छान प्रोसेस आहे, एकदम देशी स्टाईलमध्ये. आणि अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आटले आटा आटा लागायचा.
हां, आता त्याला दम द्यायची प्रोसेस चालू आहे ना?
हा, दम द्यायची प्रोसेस चालू आहे.
ओके.
डायरेक्ट चुलीवर दम द्यायला प्रोसेस चालू आहे.
हां,
हे आपला थोडा आटा लावा लागतो.
अच्छा, अशा प्रकारे आटा आटा लावून दम द्यायचं एकदम.
आपला आटा लावलेले दम द्यायचे याला पावणे तास.
आता हे किती वेळ लागणार ह्याला बनायला?
याला साहेब कमी तर कमी पावणे घंटा तरी तर लागन.
45 मिनिट्स लागणारच.
हा, 45 मिनिट्स तुम्हाला लागणार.
45 मिनिट्समध्ये मस्त असं हे एकदम कोयल्याच्या आशवरती गळून जाणार, मस्त बनणार.
सगळा गळून जातो वणेन बिनेन पुरा फ्लेवर, मटकाचा फ्लेवर सगळा येणार.
तो
जास्त मसाला वापरत नाही, नॉर्मल आपला हल्दी, मिरची पावडर, थोडासा लसूण आला मी यूज
ओके. आणि याच्यावरती तुम्ही कोयला सुद्धा ठेवलेला आहे, म्हणजे वरून सुद्धा त्याला बरोबर टेम्परेचर जाणार आहे.
जाणार आहे.
Okay okay okay. आणि हे आहे हॉटेल पाटील पॅलेस. या ठिकाणी AC non AC दोन्ही सुद्धा सुविधा आपल्याला अवेलेबल आहेत. तुम्ही 7-12 नंतर एक अर्धा किलोमीटर गोवा साईडला आल्यानंतर ना राईट साईडला टाटाची कंपनी, त्याच्या एकदम अपोजिट साईडला आहे हॉटेल पाटील पॅलेस. तुम्ही गुगल करून सुद्धा येऊ शकता. ॲड्रेस एकदम तुम्हाला इझिली भेटणार. मी ॲड्रेस डिटेल तुमचा नंबर पूर्ण आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. आता हा प्रोसेस पूर्ण कोयल्यावरती बनण्याची चालू आहे. आता आपण बघूया 45 मिनिट्समध्ये बनलेला कशा प्रकारे एकदम तो तयार होतोय तो, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
फूड डायरी महाराष्ट्राची खाद्य संस्कृती प्रथमच आपल्या चॅनेलवरती घेऊन आलेला आहे चंपारण मटन, मटका मटन चुलीवरती कोळशावरती कसं बनतं याची पूर्ण रेसिपी. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अशाच वेगवेगळ्या गोष्टी MH food diary आपल्याला आपल्यापर्यंत घेऊन येतो, तर सबस्क्राईब करा. फुल फेमस चंपारण मटन महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी मिळतं. याची फुल रेसिपी घेऊन आलेला आहे MH food diary, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती. फर्स्ट टाइम आपणच घेऊन आलेलो आहे. नमस्कार भाऊ, आपलं नाव काय भाऊ?
नमस्ते, माझं नाव संतोष शिरकर.
ओके, मटका मटन या ठिकाणी नवी मुंबई पाटील हॉटेलमध्ये तुम्ही घेतलेलं आहे.
हं.
कसं वाटलं, टेस्ट कशी आहे त्याची?
अतिशय छान आहे.
अच्छा
बरेच 2-3 वर्ष मी यूट्यूबवर चंपारण मटण किंवा मटका मटण कसं असतं, कसं बनवतात हे मी पाहिलं.
अच्छा,
ते खायची खूप इच्छा होते.
ओके ओके
आत्ता आम्ही मुंबईवरनं गोव्याला चाललो होतो, तर जाता जाता इथे मला ते मटका मटनचा फोटो दिसला.
ओके,
पाटील हॉटेल म्हणून आहे या ठिकाणी. आम्ही थांबलो, आम्ही चौकशी केली का आम्हाला अशा पद्धतीचे चंपारण मटण मिळेल का, तर ते म्हटले मिळेल, फक्त बनवायला 40-50 मिनटे लागतात.
अच्छा,
म्हटलं हरकत नाही.
ओके, हां,
आम्ही 50 मिनटे जवळपास या चंपारण मटण किंवा मटका मटनसाठी वाट पाहिली, पण अप्रतिम अशी चव आहे.
अच्छा. अरे वा.
म्हणजे थोडक्यात भारतीय संस्कृतीत, महाराष्ट्राच्या संस्कृतीत मातीच्या भांड्यातलं खाणं हे आरोग्याला चांगलं असतं.
हो हो
त्याचा एक मातीचा फ्लेवर पण त्याला आहे.
ओके.
ठीक आहे, याच्यात थोडासा मसाला दिसत असेल, पण या मसाल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, कारण ते मटक्याच्या भांड्यात बनवलेलं आहे.
अच्छा.
हे तेल जे सुटलेलं आहे हे बाहेरचं तेल नाही आहे, तर त्या मटणाला सुटलेलं तेल आहे.
हां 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 हां
त्याच्यामुळं आपल्या आरोग्याला त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अतिशय अप्रतिम अशी चव आहे.
अच्छा.
त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरीसुद्धा आहे.
अच्छा.
खूप छान टेस्ट आहे, आवडलं मला.
एकदम पारंपरिक पद्धतीचं.
एकदम पारंपरिक पद्धतीचं जेवण या ठिकाणी मला आज या चंपारण मटण किंवा मटका मटणामुळे त्याचा आस्वाद मिळालेला आहे.
नक्की तुम्ही हॉटेलला रेकमेंड करचाल?
हो, 100%.
हॉटेल पाटील.
कुणी नक्कीच मुंबईकडनं कोकणात किंवा गोव्याला जायचं असेल तर हायवेलाच पाटील हॉटेल म्हणून हे हॉटेल आहे.
अच्छा.
या ठिकाणी नक्कीच, दुसरं काही नाही पण या चंपारण मटनसाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणी व्हिजिट द्यावी असं मला वाटतं.
ओके, Thank you.
धन्यवाद.
नमस्कार भाऊ, आपलं नाव?
अमोल निघोट.
ओके. आता आपण इथे काय घेतलं खायला?
चिकन थाळी आणि व्हेज थाळी.
ओके ओके कशी आहे टेस्ट?
एकदम सुंदर, एकदम अप्रतिम.
हां.
आणि ही जे नवीन जे भुर्जी टेस्ट आहे ना, ते आजपर्यंत कधी भेटलीच नाही कुठल्या हॉटेलमध्ये.
अच्छा. कुठल्याच हॉटेलमध्ये नाही भेटले चिकन थाळीमध्ये भुर्जी, म्हणजे एकदम कशी वेगळीच मजा येत असेल ना थाळीला.
नाही नाही, अजिबात नाही. हां हां, वेगळे वेगळे वेगळे, एकदम छान.
आणि कसं तुम्ही व्ह्युअर्सला काय सांगता, रिकमेंड कसं करचाल हॉटेलला?
नाही, एकदम छान.
हॉटेल.
इथे एकदा येऊन जेवायला पाहिजे लोकांनी आणि याचा आस्वाद घ्यायला पाहिजे.
अच्छा. घ्यायला. आणि यांची स्पेशल डिश एक आहे हॉटेल मटका चंपारण स्टाईल चुलीवरचं.
ते आज मी खाणार होतो, पण आज कसं माझ्यासोबत माझे मित्र व्हेज, हा व्हेज, त्याच्यामुळे नाही घेतला.
अच्छा. अच्छा, एक व्हेज एक नॉन, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा पण नक्की तुम्ही नेक्स्ट टाइम येऊन त्याची मजा घेणार.
नेक्स्ट टाइम आता मुंबई परत येताना आम्ही ते खाऊ नक्कीच.
अच्छा, Okay okay, thank you.
Thank you.
ये मटन थाली है, होटल पाटिल की स्पेशल मटन थाली, जिसकी मात्र प्राइस है 200 रुपये. हाँ जी सर, बराबर ना? 200 रुपये में आप देख लो, मटन सूखा, मटन रस्सा, रस्से वाला मटन, रस्से वाला मटन में भी पीस, सूखे में भी राइस, पापड़, रोटी और 200 रुपये में मटन थाली. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
नमस्कार. गणपत कांबळे.
गमत कांबळे.
हां.
तुम्हाला कसं वाटलं जेवण? काय घेतलं तुम्ही खायला?
जेवण मटण थाली.
मटन, मटका मटन थाळी.
हां.
अरे, कसं वाटलं जेवण?
छान, एकदम मस्त.
एकदम छान, एकदम मस्त.